राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, जर आपल्या आहे ना गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल, आपल्याला सांधेवात असेल, हे मणके दुखत असतील आणि हे जर हाड दुखत असतील ना, तर निसर्गाने दिलेलं आपल्याला आयुर्वेदिक झाड आहे ते म्हणजे शेवग्याचं झाड. आणि ह्या शेवग्याच्या झाडापासून आपण पानाची भाजी बनवू शकतो, फुलाची भाजी बनवू शकतो. तर आपल्याला असंच फुलाची भाजी बनवायची आहे, शेवग्याच्या फुलाची भाजी. ह्या बघा ही. तर मंडळी, याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे आणि हे फुलाची जर भाजी खाल्ली आणि प्रचंड रक्त वाढतं. याच्यात vitamin B, vitamin C, vitamin A आणि प्रोटीन वाढणारी भाजी आहे. Calcium, potassium, magnesium. जर तुम्हाला अन्नपचन होत नसेल ना, तर ह्या भाजीने अन्नपचन होतं. म्हणजे कमीत कमी तर आपल्या शरीरावर जर आपल्या शरीरातले तीनशे रोग नष्ट करणारी ताकद आहे या फुलांच्या भाजीमध्ये, पानामध्ये, शेवग्याच्या शेंगामध्ये. एकदम आयुर्वेदिक झाड आहे. तर मंडळी, ह्या बघा, असे आपल्याला फुलं घ्यायचे आहेत आणि बारा महिन्याचे रोग नसतो अजिबात आणि एकदम अमृतसारखं झाड आहे, निरोगी झाड आहे.
भाजीसाठी हिरव्या ताज्या ताज्या मिरच्या घेऊ दोन चार. हिरव्या मिरचीची भाजी छान लागते चवीला.
तर मंडळी, आपल्याला आहे ना असे फुलं तोडून घ्यायचेत पहिले. बाकी श्री फुलांना देठ येऊन द्यायचेत का नाही ना, नुसते फुलं फुलं घ्यायचे.
नाही नाही, फक्त असे फुलं कळ्या घ्यायच्या त्याच्या. मस्त फुलं येतं, एकदम चवदार लागते बरं का भाजी खायला.
मंडळी, तुमच्या जर शरीरात रक्त कमी असेल ना, तर ही जर भाजी तुम्ही दोन तीन वेळेस जर खाल्ली ना, तुमच्या शरीरात प्रचंड रक्त वाढेल, रक्तशुद्धीकरण होईल. तोंडाचा जर वास येत असेल, तोंडाचा वास सुद्धा गायब होईल. आणि जर तुमचं अन्नपचन जर होत नसेल पोटातलं, ते सुद्धा अगदी सात ते आठ दिवसात सर्व क्रिया होऊन जातील शरीरामधल्या.
शेवग्याला असे भरपूर फुलं असले ना तर आठवड्यातून एक दोन वेळा करीतच जा ही भाजी. पानांची पण एकदम छान होती, चवदार लागते पानांची भाजी पण. खूप आयुर्वेदिक झाड आहे शेवग्याचं. आपलं मस्त सगळे असे फुलं फुलं तोडून घ्यायचे इथं, काड्या नाही येऊन द्यायच्या त्याला, काड्या पण काढून घ्यायच्या त्याच्या. एकदम
आणि आल्हाद आल्हाद फुलं तुटत्यात असे, वडले तरी फुलं तुटत्यात असे. बघा असे
एकदम चवदार लागते भाजी खायला.
निसर्गामध्ये ह्या झाडाला, शेवग्याच्या झाडाला मी डायरेक्ट अमृताचं झाड समजतो, कारण की आपल्या शरीरात हजारो रोग असतात जे दिसून नाही येत, समजून येत नाही, पण ते सर्व हजारो रोग आहे ना दूर करण्याचं हे ना फुला शेवग्याच्या फुलाची भाजी काम करत असते.
आपण असे सगळे फुलं तोडून घेऊ.
मंडळी, ह्या भाजीमध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, potassium, magnesium, sulphur हे सर्व घटक आहेत ह्या भाजीमध्ये आणि ह्या घटकांवरच आपलं शरीर चालतं, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि मार्केटमध्ये कुठं शेतात गेल्यावर जिथं जिथं शेवग्याची झाडं दिसतील ना, शेवग्याचे पानं आणा, फुलं आणा, पण आठवणीने भाजी करून खा, म्हणजे आपले गुडघे कंबर अजिबात दुखणार नाही. आम्ही तर नेहमी बनवत असतो ना भाग्यश्री.
हो, आठवड्यातून एकदा तरी बनवायची. आणि फुलं बारा महिने असते तर शेवग्याच्या झाडाला. आपले सगळे असे फुलं निवडून झाले तर चूल पेटून मी कढई पण चुलीवर ठेवली. त्यासाठी साहित्य काय काय घेतले आपण ते पाहू. हे फुलं एवढे झाले ताट भरून. इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, आता तिखट चरचरीत बनवायचं आहे. शेंगदाणे घेतले तर एक लसणाची कांडी घेतली आणि एक कांदा चिरून घेतलाय. तर आपल्याला अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे इथं. शेंगदाणे भाजूस तर आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण कुटून घ्यायचा आहे. मिरची कच्चीच कुटून घ्यायची. मिरच्या धुवून घ्यायच्या आहे चांगल्या. शेंगदाणे भाजून झाले तर आपल्याला मिरची आणि लसूण कुटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच मीठ पण टाकायचं आहे. चांगलं बारीक ठेसून घ्यायचं आहे. लसूण मिरची मीठ कुटून झाले. आता आपण आता टाकलंय कढईमध्ये तेल. कढई चांगली गरम झाली. तेल चांगलं गरम झालंय. अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरे आणि आपण हे कुटून घेतलेली आणि कुटून घेतलेली मिरची पण टाकायची याच्यात. चांगली परतून घ्यायची आता ही. थोडीशी हळद, चिरून घेतलेला कांदा टाकायचा आता. मिरची चांगली परतून झाली. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे लालसर होऊस तर. कांदा परतवतोय तोपर्यंत आपण फुलं चांगले दोन तीन पाण्याने धुवून घेऊ. चांगले खळखळ धुवून घ्यायचे इथं.
तर परत एकदा पाण्याने धुवून घेऊ.
मंडळी, शेवग्याच्या फुलामध्ये पानामध्ये कुठलाच आजार नसतो, फक्त नाही म्हणून एकदा धुवून घ्यायचे, एकदा किंवा दोनदा.
तर मसाला पण परतलाय, चांगली अशी मिक्स करून घेऊ आता मीठ मिरचीमध्ये, परतू परतू घ्यायची. आता हे फुलं परतूस तर आपण शेंगदाणे पण बारीक करून घेऊ थोडे, जास्त बारीक पण नाही करायचे, फक्त ठोसर ठोसर आबडधोबडच कुटून घ्यायचे. इथं शेंगदाणे जास्त बारीक पण नाही करायचे, हे असे आबडधोबडच ठेवायचे इथं, म्हणजे छान चव लागती. मस्त परतून झाले. आता याच्यामध्ये टाकू शेंगदाण्याचा कूट. मस्त अशी आपली भाजी तयार होत आली आता. वास पण एकदम खमंग सुटलाय. आपण याच्यावर आता दोन तीन मिनिटं झाकण ठेवू वरतून, म्हणजे मस्त वाफळण. आपली भाजी तयार झाली आता. हो झाली आता भाजी.
तोंड येण्याचा जो त्रास आहे ना लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, लेडीजसाठी, तर ह्या फुलाच्या फुलामध्ये आणि शेवग्याच्या पानामध्ये सर्वात जास्त बी कॉम्प्लेक्स घटक आहे. म्हणजे या भाजीने आपलं तोंड अजिबात येणार नाही, तोंडामध्ये अल्सर तयार होणार नाही.
या भाजीची चव, आपली भाजी कशी झाली बघा.
तर आपल्या चॅनलचंच नाव गावची चव आहे, तर आपण भाजीची चव घेऊन बघू, चव बघू कशी झाली. तर मंडळी आठवणीने जेवायला या.
वास तर एकदम खमंग सुटलाय भाजीचा. चटपटीत अशी सुकी भाजी आहे,
वा भाग्यश्री, लय छान,
छान झाली, चवदार लागती भाजी खायला ही.
लय म्हणजे लय छान, अप्रतिम.
बाजरीच्या भाकरीसोबत एकदम चवदार लागती भाजी खायला.
मंडळी, नशीबच लागतं ही भाजी खायला, आणि नशीब म्हणण्यापेक्षा खूप सोपं आहे, पण आपण आपल्या शरीरावर लक्ष नाही देत. निसर्गाने आपल्याला भरपूर काही असे झाडं दिलेले आहेत, पण आपण त्याचा फायदा करून घेत नाही.
आपण एकतरी आपल्या शेतामध्ये किंवा घरापाशी एकतरी शेवग्याचं झाड लावलं पाहिजे.
खूप असं आयुर्वेदिक झाड आहे ते.
बऱ्याच जणांना माहीत नसतं शेवग्याच्या फुलामध्ये पानामध्ये अप्रतिम घटक आहेत. अगदी मंडळी आपण जे मेडिकलमध्ये गोळ्या घेतो ना त्या मेडिकलमध्ये ह्या शेवग्याच्या पानापासून आणि फुलापासून जे बनतात ना घटक तेच वापरलेले असतात.
तर तुम्हाला आजची शेवग्याच्या फुलांची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आम्हाला. आम्हाला जास्त प्रोत्साहन भेटतं, म्हणजे आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडतेत बुवा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.